नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे दिल्लीत मायमराठीचा जयजयकार. मित्र हो, आजपासून दिल्लीत मराठी साहित्य संमेलन सुरू झालं. हे अठ्ठ्याण्णवावं मराठी साहित्य संमेलन आहे. मराठी साहित्य संमेलनाची प्रथा न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी महाराष्ट्राच्या थंड गोळ्याला ऊब आणण्यासाठी जे विविध उपक्रम केले त्यातला एक उपक्रम म्हणजे साहित्य संमेलनं प्रत्येक वर्षी भरवायची असं आहे. तारा भवाळकर लोकसाहित्याच्या अभ्यासक या अध्यक्ष आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलं. याआधी एकोणीसशे चौपन्नमध्ये दिल्लीला मराठी साहित्य संमेलन भरलं होतं आणि तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी अध्यक्ष होते. त्याचं उद्घाटन पंतप्रधान त्यावेळचे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केलं होतं. आज नरेंद्र मोदींनी केलं आहे. वातावरणात काही बदल दिसतोय का? निश्चित दिसतोय. आज जे मराठी साहित्य संमेलन दिल्लीत सुरू झालं त्या संपूर्ण परिसराला छत्रपती शिवाजी महाराज नगरी असं नाव देण्यात आलेलं आहे. तर शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण भारताचं एक मुख्य प्रेरणास्थान आहे, स्फूर्तिस्थान आहे, आधारशिल्प आहे. हे ठसवायचं आहे प्रत्येक भारतीयाच्या मनावर. त्या दृष्टीनं या साहित्य संमेलनाकडे बघायला पाहिजे. नेहरू हे पण साहित्यिक होते. नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया लिहिलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की शिवाजी महाराजांचा राष्ट्रवाद हा या भूमीत निर्माण झाला हे खरं असलं तरी आम्हाला म्हणजे त्यावेळच्या काँग्रेसच्या धुरीणानं त्याहून विशाल राष्ट्र निर्माण करायचं असल्यामुळे शिवाजीच्या राष्ट्रवादाची तशी उपयुक्तता नाही. मग विशाल राष्ट्र नेहरूंनी निर्माण केलं म्हणजे काय, तर पाकिस्तान निर्माण केलं, काश्मीरचा प्रश्न निर्माण केला, हैदराबादचा प्रश्न त्यांना निर्माण करायचा होता की नाही, पण तो पटेलांनी करू दिला नाही. त्यामुळे फाळणी तर झालीच, पण ऐक्य भावना निर्माण झाली नाही, जे शिवाजी महाराजांचं मुख्य ध्येय आहे की प्रत्येक <coughs> मराठी माणूस आणि प्रत्येक भारतीय हा मी म्हणजेच राष्ट्र, राष्ट्र म्हणजे मी, असं एक एकवाक्यता निर्माण व्हायला हवी आणि तो राष्ट्राला संपूर्ण आयुष्य त्यांनी समर्पित करावं, ही शिवाजी महाराजाची हिंदवी स्वराज्याची कल्पना आहे. नेहरूंना ती पसंत नव्हती, कारण त्यांच्या संकुचित कल्पना कशा होत्या की हिंदवी स्वराज्य म्हणजे <clears throat> Shivaji Maharaj कोणाविरुद्ध लढले? मोगलांविरुद्ध. मोगल कोण होते? मुसलमान होते. मुसलमानाविरुद्ध लढले, तो माणूस आपल्याला नको. आज जे पंतप्रधान आहेत ज्यांनी उद्घाटन केलं त्यांच्या मनात अशा काही चुकीच्या कल्पना राष्ट्रनिर्मितीविषयी नाहीत. शिवाजी महाराजांचं जे हिंदवी स्वराज्य आहे संकल्पित, ते सर्वसमावेशक आहे. भारतावर जे प्रेम करतात, भारताला जे निष्ठा देतात, भारताच्या बाहेर ज्यांच्या निष्ठा नाहीत, असे सर्व लोक एक नागरिक म्हणून भारताला प्रिय आहेत. ही मोदींची कल्पना आहे. मोदींचं आजचं भाषण पहा. कोणताही पंतप्रधान यापूर्वीचा हा मराठीशी इतका समरस कसा काय होऊ शकतो? मोदींचं भाषण हे एका मराठी माणसाने केलं आहे का असं वाटावं असं आहे. म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचं स्थान मिळाल्यानंतर हे पहिलं संमेलन होतं आणि ते दिल्लीत होतं आहे आणि त्याचं उद्घाटन पंतप्रधान मोदी करतायत आणि त्या मोदींच्या कार्यकालात मराठी भाषेला अभिजात भाषेचं स्थान मिळालं आहे. तर निव्वळ ते द्यायचं म्हणून नाही, तर मराठी भाषेवर त्यांचं केवढं प्रेम आहे, मराठी भाषेचं सामर्थ्य, मराठी भाषेची थोरवी ही आपल्याला किती माहिती आहे. मोदींनी ज्ञानेश्वर, तुकाराम, गोरा कुंभार, बहिणाबाई सगळ्या संतांची नावं घेतली, त्यांचे अभंग म्हणून दाखवले. आणखीन काय हवं? रामदास म्हणून दाखवला. मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, हे मोदींच्या मुखातून बाहेर पडलं. न्यायमूर्ती रानडे, माधव श्रीहरी अणे, शिवरामपंत परांजपे, मामा वरेरकरांचं नाव त्यांनी घेतलं. मला आठवतं आंबेडकरांना, आंबेडकर भारतात आले आणि त्यांनी बहिष्कृत भारत आणि मूकनायक ही साप्ताहिकं काढली. त्यावेळेला त्यांना मराठी लिहिता येत नव्हतं, ते इंग्रजी लिहायचे आणि त्याचं भाषांतर कोणीतरी करत असे. आपल्याला मराठी लिहिता आलं पाहिजे असं आंबेडकरांनी निर्धार केला. आणि मग हरिनारायण आपट्यांपासून मामा वरेरकरांपर्यंत जेवढे लेखक हातात येतील, हाताशी येतील तेवढे वाचून काढले. आज मोदींनी तेच केलं, हरिनारायण आपट्यांपासून मामा वरेरकरांपर्यंत प्रत्येकाचा आचार्य अत्रे, केशवसूत, केशवसूतांच्या कविता त्यांनी म्हणून दाखवल्या.
आणि मराठीची थोरवी काय आहे, मराठी ही गगनाला गवसणी घालणारी कशी भाषा आहे, मराठी ही सर्वसमावेशक कशी आहे, हे त्यांनी म्हणून दाखवलं आणि उत्स्फूर्तपणे केलं त्यांनी भाषण. त्यांनी टिपणांचा आधार घेतला नाही आणि जुनं मराठी पद्यवाङ्मय उद्धृत करायचं हे आजच्या लोकांना सुद्धा, आता तारा भवाळकर ज्यांना जाणते नेते म्हणाल्या व्यासपीठावर बसलेल्या काही लोकांपैकी, त्या जाणत्या नेत्यांना सुद्धा भाषण वाचून दाखवावं लागलं, ते मराठी असून सुद्धा. हा मोदी आणि इतर नेते यांच्यात फरक आहे. मोदी पूर्वसिद्धता केल्या वाचून बोलत नाहीत आणि ते वेळ कधी काढतात कळत नाही, पण पूर्वसिद्धता त्यांची त्या विषयाशी, त्या विषयाला ते न्याय देतात. त्या मराठी भाषेला जो मान द्यायचा असतो तो देण्यात आपल्याकडून एवढी कुचराई होऊ नये. त्या मोदी हे उपकारकर्त्याच्या भूमिकेत कधी नसतात, मोदी हे विद्यार्थ्याच्या भूमिकेत असतात. हा पंतप्रधानाचा एक नवीन पैलू आज वाचायला ऐकायला मिळाला. पुढचे तीन दिवस दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन आणि मग अनेक विषय असतात, कवी संमेलन, चर्चासत्र इत्यादी इत्यादी. आजच्या संमेलनाचा आणखीन एक विशेष म्हणजे असा आहे की मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून पंतप्रधानाच्या तोंडून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयीचे आदरार्थी उल्लेख पहिल्यांदा ऐकायला मिळाले. माझा मराठी भाषेशी संबंध संघामुळे आला आहे असं मोदींनी मान्य केलं. मला मराठी बोलता येतं, मराठी मला समजतं, ते संघाच्या संस्कारात मी वाढलेला असल्यामुळे ते जमतं असं त्यांनी सांगितलं. त्या मोदींचं आजचं भाषण हे खरोखर पुन्हा पुन्हा ऐकावं मराठी माणसांनी. मोदी हे महाराष्ट्र लुटायला आले, महाराष्ट्र पोरका करणार आहेत वगैरे वगैरे, त्यांना ज्या त्यांच्यावर जी टीका, निरर्गल टीका जे करतात त्या सगळ्यांनी मोदींचं भाषण शांतपणे ऐकावं. आणि शिवाजी महाराज हे ज्यांचं प्रेरणास्थान आहे. मगाशी मी म्हटलं की मोदी नेहरू म्हणाले की आम्हाला शिवाजी महाराजांची आवश्यकता नाही.
मोदी हे असे पंतप्रधान आहेत की जे पंतप्रधान पदासाठी उमेदवार म्हणून, इच्छुक म्हणून पहिल्यांदा जेव्हा दोन हजार चौदामध्ये उभे राहिले आणि निवडणूक प्रचाराला तर सुरुवात होणार त्याच्या आधी ते रायगडावर आले, शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर ध्यानस्थ बसले, त्यांनी शपथ घेतली तिथे की तुमचं कार्य मी पुढे नेण्याचा प्रयत्न करीन, त्यासाठी मला आशीर्वाद आणि शक्ती द्या. शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर ज्यानं नतमस्तक होऊन माथं टेकवलंय खाली भूमीला आणि तो ध्यानस्थ बसलाय, असा पंतप्रधान मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन करतो. आणि सर्व संतांचं, तारा भवाळकर म्हणाले त्याप्रमाणे न्यायमूर्ती रानडे असं म्हणालेत की शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्याची भूमी ही संतांनी निर्माण केलेली आहे. आजच्या महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असं आहे, आजच्या म्हणजे आज ज्यांना जाणते राजे म्हणतात त्यांनी निर्माण केलेला महाराष्ट्र, संतांचा प्रभाव राहू नये, दुर्जनांचा प्रभाव आहे आजच्या महाराष्ट्रावर आणि तो संतांचा प्रभाव, न्यायमूर्ती रानडे म्हणाले त्याप्रमाणे संतांचा प्रभाव महाराष्ट्रावर व्हायला पाहिजे. आता हे आव्हान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आहे. देवेंद्र फडण फडणवीस हे देखील दिल्लीच्या साहित्य संमेलनात व्यासपीठावर उपस्थित होते, त्यांचंही भाषण झालं. आज परिस्थिती कशी आहे पहा की मराठी भाषेला अभिजात भाषेचं स्थान मिळालं आहे, पण मराठी भाषा बोलणारा जो मराठी माणूस आहे तो मराठी भाषा बोलत नाही आहे. त्याच्या मनात संभ्रम आहे की आपला जो उत्कर्षाचा मार्ग आहे तो मराठी भाषा बोलून मराठीचा अभिमान धरून आपल्याला साधता येणार आहे का आपलं लक्ष? तो इंग्रजीची कास धरतोय. इंग्रजी आपल्याला इंग्रजीच आपल्याला तारणहार आहे असं त्याला वाटतंय. आता शिवाजी महाराजांनी <coughs> भाषाशुद्धीचं धोरण राबवलं हे साहित्य संमेलनामध्ये वारंवार सांगितलं गेलं पाहिजे की फारसी अरबी शब्दांचं त्यांनी उच्चाटन केलं आणि मराठी ही राज्यकारभाराला अर्थवाहक भाषा आहे हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. आज केवळ राज्यकारभाराशी नाही तर विज्ञानाची, संपूर्ण जीवनाची परिभाषा, संपूर्ण जीवनाचं ते वेगवेगळे पैलू आहेत आणि क्षितिज आहे, परीघ आहे, ते इतकं विस्तारलेलं आहे तर त्या सगळ्या परिघाला कवेत घेण्याचं सामर्थ्य मराठीमध्ये आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्यासाठी मराठी माणसामध्ये मराठी भाषेचा अभिमान निर्माण करायचा आहे की मराठी मा भाषा धरून, मराठी भाषेचा हात धरून आपल्याला सुखरूपपणे जिथे जाय पाहिजे तिथे व्यवस्थित जाता येईल. मराठी भाषा तेवढी समर्थ आहे. ती ज्ञानेश्वरांची भाषा आहे हो, ती गीता रहस्याची भाषा आहे. बंगाली माणूस म्हणतो आम्ही गीतांजली लिहू शकतो, पण गीता रहस्य लिहिणं हे काम केवळ महाराष्ट्रालाच जमू शकतं. टिळकांजवळ जो सटल इंटेलिजन्स आहे तो भारतात अन्य कोणाकडे नाही असं योगी अरविंद घोष म्हणालेले आहेत. महाराष्ट्र हा भारताचा खडगस्त आहे असं सावरकर म्हणाले. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. तर देवेंद्र फडणवीसांना विद्वानांच्या सहकार्यानं प्राथमिक स्तरापासून विद्यालयीन महाविद्यालयीन स्तरापर्यंत संपूर्ण अभ्यासक्रम त्याची एकदा पुनर्रचना करून मराठी भाषेविषयी अभिमानाचं पर्व आपल्याला सुरू करायचं आहे. सध्याची मराठी वर्तमानपत्रांची भाषा, मराठी दूरचित्रवाहिन्यांवरची भाषा ही लाज वाटावी इतकी कमीपणाची आहे. त्याला मराठी भाषा का म्हणायचं हेच कळत नाही. तर हे संपूर्ण मराठी समाजानं पंतप्रधान सहकार्य करायला तयार आहे, शासन तयार करायला तयार आहे, म सहकार्य. आता मराठी माणसांनी ठरव ठरवायचं आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचं स्थान मिळालं, आपण अभिजात होणार आहोत की नाही. आणि मराठी माणसाचं जीवन जर अभिजात अभिजात व्हायचं असेल तर अभिमानाच्या प्रेरणेतून, अभिमानाच्या जाणीवेतून ते होऊ शकतं. बारीक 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 सुधारणा करायला लागतात यासाठी. मी रस्त्यावर उतरल्यानंतर पहिल्यांदा पहिलं वाक्य तरी मराठी बोलेन असा अशी सुरुवात करावी लागते, पण करावं लागतं. अशा बारीक बारीक गोष्टी आहेत त्या जर संपूर्ण मराठी समाज, मराठी समाजातला विचार करणारा जो वर्ग आहे तो जर एकत्र आला तर पुढच्या हे एक दोन वर्षाचं काम नाही, पुढच्या पंचवीस वर्षामध्ये मराठी ही ज्ञानभाषा होईल आणि मग इंग्रजीची आपल्याला सर्वसामान्य माणसाच्या मनात आज जो न्यूनगंड आहे की इंग्रजी वाचून तरणोपाय नाही, तर पुढच्या पंचवीस वर्षामध्ये हा भयगंड न्यूनगंड दूर करून मराठीची कास धरून आपल्याला आयुष्यातलं कोणतंही उद्दिष्ट जीवन सुखी करण्याच्या दृष्टीनं, वरवरच्या पायऱ्या गाठण्याच्या दृष्टीनं साध्य करता येऊ शकतं. हे काम देवेंद्र फडणवीसांना करायचं आहे. भूमी अनुकूल आहे, आता तिची नांगरणी व्यवस्थित करायची आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.